नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपतीच्या उत्सवामध्ये आपण आज छोटीशी अशी एक सुंदर गणपती बाप्पाची रांगोळी काढायला शिकूयात. चला तर मग सुरू करूया गणपती बाप्पांची रांगोळी. चला तर आज आपण सगळेजण मिळून गणपती बाप्पाची रांगोळी काढायला शिकूयात. सगळ्यात अगोदर एक चौकोनी आकार घ्यायच्या मापात आपल्याला रांगोळी पसरून घ्यायची आहे. आता तुम्ही कलर कोणताही वापरू शकता. मी हा कलर वापरलेला आहे जांभळा. तर बरोबर चौकोनी आकारामध्ये रांगोळी अशी पसरून घ्या आणि ती प सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारखी येईल याच्याकडे लक्ष द्या. आता रांगोळी आपली जवळजवळ पसरून झालेली आहे. तुम्ही कलर कुठलाही वापरलात तरीही चालेल, फक्त तो कॉन्ट्रास्ट असावा. आता आपण सगळ्या बाजूंनी रांगोळी पसरून घेत आहोत. जे जे कॉर्नर्स राहत आहेत ते कवर करा. ते कवर करून झाल्यानंतर आता आपण गणपती काढायला घ्यायचे आहे. आता काय करायचं, क सगळीकडे कलर पसरून झाल्यानंतर आपण पांढरा कलरने काय करणार आहोत, सुरुवातीला गणपतीच्या चेहऱ्यासाठी पांढऱ्या कलरसाठी एक उभी रेष मारणार आहोत आणि गणपतीच्या कानासाठी साईडला दोन गोल आकार रांगोळीत पसरणार आहोत. आता चमच्याच्या साहाय्याने काय करा, गणपतीच्या सोंडेला आकार द्या. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडंसं साईडला पसरून घेऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीनं सोयीचं होईल त्या पद्धतीनं तुम्ही तो आकार द्यायचा आहे. आता मी थोडंसं या बाजूला सोंड वळवलेली आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने कान जे आहेत ते चपटे करून घ्यायचे आहेत. आता कानाचा भाग पूर्ण झाल्यानंतर काय करायचं आहे, तर खालच्या बाजूला आपल्याला गणपतीचे पाय आणि भाग तो काढायचा आहे. तर तिथे तिरक्या भागाने आपल्याला काय करायचं आहे, तर पांढरी रांगोळी पसरून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं आकार देऊन घ्यायचा आहे. तो देऊन झाल्यानंतर आपण गणपतीचे दोन्ही हात घेणार आहोत. दोन्ही बाजूला दोन गोलाकार भागामध्ये रांगोळी ठेवा आणि त्याच्यावर चमच्याने आकार द्या. पायाचे भाग सेम याच पद्धतीनं काढून घ्या. आता हे झाल्यानंतर आपण जे कॉर्नर्स आहेत त्या कॉर्नर्समध्ये काय करणार आहोत, फुलांचे शेप देणार आहोत. पांढरी रांगोळीची गोल टिपकी द्या. तिच्या साईडने दुसऱ्या रांगोळ्या ज्या आपण पांढरी घेणार आहोत तिचे थोडासा भाग पसरवा. चमच्याच्या साहाय्याने मधला भाग चपटा करा व चमच्याच्या साहाय्याने बाकीच्या पाकळ्यांना आकार द्या. आकार देत असताना वरच्या बाजूला फुगरट करा आणि खालच्या बाजूला थोडासा निमुळता घ्या. आता हा आकार दिल्यानंतर आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आपल्याला दिसेल. अशीच आपण दुसरं फूल काढणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही फुलांचे नंबर्स म्हणजे फुलांची संख्या वाढवू शकता. नको असेल तर दोन फुलं, तीन फुलंही चालतात. जास्त फुलं काढली तर ते जास्त किचकट दिसेल. एक दोन फुलंच शक्यतो काढा, जास्त नका काढू. जसं आपण खालच्या बाजूला दोन फुले घेणार आहोत तसेच इकडच्या वरच्या बाजूच्या त्याच्या विरुद्ध बाजूच्या कॉर्नरमध्ये आपण तिथंही सेम अशीच दोन फुले काढून घेणार आहोत. जसं की आपण पहिल्यांदा केलं होतं त्याच पद्धतीने आपण मध्ये एक पांढरा गोल ठेवून रांगोळीच्या ठिपकी देणार आहोत आणि साईडला रांगोळी या पद्धतीने पसरून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला काय करणार आहे, पाकळ्यांचा आकार देणार आहे. आता पाकळ्यांचा आकार देऊन आपला पूर्ण होतोय. तुम्हाला इथं जवळून पाहायला पण मिळेल की आपण पाकळ्यांना कशा पद्धतीनं शेप देतो. आता पहिलं फूल पूर्ण झालेलं आहे, तशाच पद्धतीनं आपण दुसरंही फूल काढणार आहोत. आता दुसरं फूल पूर्ण करून घेतल्यानंतर साईडला असंच मोकळं ठेवण्याऐवजी थोडंसं आपण वेगळी डिझाईन करूयात. काय करायचं आहे, याच्या दोन्ही बाजूंना म्हणजे फुलांच्या बाजूंना आपण जरासा वेगळा रंग घेऊन आपण पाच टिपक्या चार टिपक्या एकाच रंगात देऊन घ्यायच्या. लक्षात घ्या, मी पाच टिपक्या दिलेल्या आहेत, तुम्ही तीन देऊ शकता, चार देऊ शकता, जसं आपल्याला आवडेल त्या पद्धतीनं. ठीक आहे, आम्ही पाच दिलेले आहेत. आता या बाजूला पाच, दोन्ही बाजूंना पाच पाच द्यायचे आहेत. आता हा हिरवा कलर देऊन झालेला आहे, त्यानंतर दुसरा आणखीन एक कलर घेतलेला आहे. त्यानंतर केसरी कलरने काय केलेलं आहे, सिमिलरली पाच पाच टिपक्या दिलेल्या आहेत. थोडंसं माझ्या टिपक्या तिरक्या झालेल्या आहेत, शक्यतो एका रेषेत याची येतील याकडे लक्ष द्या. आता ह्या देऊन झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, थोडासा पिवळा कलर घ्यायचा आणि फुलांच्या बरोबर मध्ये जो गोल काढला आहे तिथे आपण थोडासा भुरभुरून द्यायचा आहे, म्हणजे थोडासा पसरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हवं असल्यास त्याच्यामध्ये थोडासा लाल रंग आणि थोडासा पिवळा रंग काय करायचा आहे, सेंटरला द्यायचा आहे, जेणेकरून आणखीन सुंदर लुक येईल त्याला. या पद्धतीनं आता वरच्या आणि खालच्या दोन्ही फुलांमध्ये आपण काय करतोय, लाल रंग घालतोय. आता सिमिलरली त्याच पद्धतीने आपण थोडासा पिवळा कलरही त्यामध्ये मिक्स करत आहोत. जर आपणास हवं असेल तर आपण गणपतीला जे मुकुट काढलेलं नाही ते काढून घ्या, हवं असेल तर, असे काही कंपल्सरी नाही आहे. असा सुद्धा गणपती खूप सुंदर दिसतो. गणपतीच्या पायावरती सुद्धा थोडंसं हळदी कुंकवासाठी दाखवायसाठी आपण थोडासा लाल कलर आणि थोडासा पिवळा कलर घातलेला आहे. आणि आता आपण चमच्याच्या साहाय्यानं मुकुटाला थोडासा शेप देऊयात. या पद्धती अशा पद्धतीनं आपली गणपतीची सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. जर आपणास ही रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.